आमचा स्वभाव कसा आहे माहिती आहे काय? आम्ही आलेल्या दुःखाला सुद्धा हसून हसून स्वीकारले. तुम्ही आम्हाला नावं ठेवू नका.
तर ओके मित्रांनो, आपण आले मोबाईलच्या स्क्रीनवरती. टायटल आणि थंबनेल बघून आपण आज थोडं एकदम खतरनाक केलं आहे. ओके, तर आज मोबाईल हँग होणार नाही, कारण का मोबाईल सेफ्टीवर मारला आहे मी काल. ओके, तर मित्रांनो हा व्हिडिओ एडिट करायला तुम्हाला काय करायचं आहे, AlightMotion download करून घ्यायचं आहे. आपल्या टेलिग्राम जॉईन केल्यानंतर पटकन जॉईन करा. Trending Ajay Creation काय सर्च करा, तुमच्या टेलिग्राममध्ये येऊन जाईल. ओके, तिथं पिन मशीनमध्ये तुम्हाला AlightMotion version दिलेलं आहे. ओके, तर तुम्ही ती घेऊ शकता. 2-3 दिवसात मी व्हर्जन टाकणार आहे. ओके, अपडेट आलेलं आहे माझं. ओके, ते तुम्हाला टाकून देतो. ओके, तुम्ही तिथून डाउनलोड करू शकता. ओके, आता जस्ट बिटमार्क पोर्ट आणि सिकी पेट दोन्ही लिंक दिलेलं असेल ती इम्पोर्ट करून घ्या. आणि काय काय असेल लिंक एरर येते तर तुम्ही काय करा, मॅक्सिमल फाईलचा यूज करा. मी डिस्क्रिप्शन बॉक्स मटेरियलच्या फोल्डरमध्ये देत असतो. ओके, आता काय करायचं, प्लसवरती जायचं, मीडियामध्ये जायचं आहे. बघू शकता मी अशा प्रकारे ही तुम्हाला दिलेले आहेत. स्वतःचे फोटो ॲड करून घ्यायचे आहेत. ओके, किंवा माझे घ्या, काय अडचण नाही. हां, आणि मित्रांनो सगळ्यात आधी तुम्हाला सांगतो, या व्हिडिओला फक्त कमेंट करा, कमेंट आणि लाईक सबस्क्राईब करून टाका. ओके, तर खूप झालं पाहिजे तुम्हाला. अशा प्रकारे मी ट्रेंडिंग टॉपिकची व्हिडिओ आणत असतो आणि छान कमेंट टाका, व्हिडिओ प्रिव्ह्यू देखील आवडला का. ओके, आता या फोटोला 3 डॉट फिल कंपोजिशनवरती क्लिक करायचं. ओके, क्लिक केल्यानंतर आता याला आपल्याला लास्टपर्यंत ओढून घ्या. ओढून घेतल्यानंतर आता काय करायचं, तुम्हाला इथं फोटोला प्लिस्ट करून घ्यायचं आहे. ओके, आता कुठं कुठं प्लिस्ट करायचं आहे तुम्ही ते बघून घ्या. ओके, तर मित्रांनो इथं डबल बीड तुम्हाला दिली असेल मी, तिथं फोटो बरोबर कट करा. फोटोवरती क्लिक करा, मधला टच करून भाग करा. ओके, आता काय करायचं आहे बघू शकता, इथे एक तुम्हाला मध्ये दिसेल, इथे एक कट करा, परत नाही इथं मध्ये एक कट करा. ओके, आता अशा प्रकारे तुम्हाला दिसून जाईल. बघू शकता आपण आता इथे लास्टला एक करा. ओके, बघू शकता आपलं किती झालं, 1 2 3 4 5. ओके, म्हणजे 4 बारके बारके आपले लेअर झालेले. ओके, आता काय करायचं, इथं या फोटोवरती क्लिक करायचं आहे, इथं बिल्डिंग ऑन ऑपासिटीमध्ये जायचं आहे. ओके, बिल्डिंग ऑन ऑपासिटीमध्ये गेल्यावर तुम्हाला इथं एक आता काय करायचं बघू शकता, इथं तुम्हाला इथं मिडलला एक की द्यायची, म्हणजे 1 नंबरला इथे एक की द्यायची आणि पुढे एक की द्यायची. ओके, सर्वात आधी आपण याला थोडं इथं एक 15च्या आसपास ठेवून घ्या. ओके, 15च्या आसपास ठेवल्यानंतर 16 झालं, काय अडचण नाही. इथे एक की द्या, परत या बीटपाशी एक की द्या, परत मध्ये एक की द्या, मध्येची की आहे ते आपले 100 करून घ्यायचे. ओके, तर अशा प्रकारे आपले एक लुक दिसून जाईल. ओके, आता काय करायचं आहे, इथं पुढे यायचं आहे. पुढे आल्यानंतर इथं तुम्हाला पुन्हा 100 ठेवायचे. ओके, अशा प्रकारे 100 ठेवायचे. 100 ठेवल्यानंतर अशा प्रकारे दिसून जाईल. ओके, आता काय करायचं, डायलॉगनुसार PNG add करून घ्यायची. इथं पुढे या, पुढे आल्यानंतर डायलॉग ऐका. ओके ओके, पहिली PNG आहे आमचा स्वभाव कसा आहे. ओके, तर इथं आमचा स्वभाव कसा आहे ही PNG add करून घ्यायचे.
गोष्ट अशा प्रकारे. ओके, या PNGला इथंवर अशा प्रकारे खेचून घ्यायचे इथंवर. ओके, खेचून घेतल्यानंतर इथं या बीटपाशी थोडं ओके खेचून घेतल्यानंतर अशा प्रकारे काय करायचं आहे, इथं 3 नंबरला रिसाईजचं ऑप्शन दिसेल, मोन 3 नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करा. आता तुम्हाला काय करायचं आहे, मशीनने फायदा दिलेला आपल्याला, याच्यावरती क्लिक करा. सिम्पल तुम्हाला एक नंबर सांगतो, इथं ए डेट करा. ओके, डेट केल्यानंतर इथे तुम्हाला टाईप करायचं आहे 900, बरोबर 900 टाईप करून घ्या. टाईप केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला दिसून जाईल. ओके, आता काय करायचं आहे, आता पुढचा हे आहे बघू शकता, पुढची PNG आहे आम्ही आलेलं दुःखालासुद्धा. ओके, तर PNG अशा प्रकारे ॲड करून मी इथं ॲडजस्ट करून घेतो 900 बरोबर, तुम्ही देखील करून घ्या. ओके, तर मी पटकन PNG add करून घेतो. ओके ओके मित्रांनो, माझं PNG add करून झालं, इथे एकच राहिलेलं आहे, बघू येतं इथं बरोबर बरोबर 8.18 पैसे आहे. तुम्ही नावं ठेवू नका. ओके, तर हा PNG add करून घेतो, इथं राहिलेलं आहे. ओके, 900 बरोबर रिसाईज करून घेतो. ओके, 900 बरोबर 900. ओके, इथं खाली सेट करतो. आता इथून पुढे एक थोडं झूम करा, इथं एक बीट दिसेल इथं पुढं, इथं स्वभाव एक PNG दिलेला आहे, हा PNG लास्टपर्यंत ओढून घ्या. ओके, तुम्हाला जिथे ठेवायचं तिथे ठेवा. ओके, आता इथं ठेवायचं, इथं ठेवल्यानंतर आता काय करायचं आहे, यावरती आपल्याला इन्स्टा यूट्यूब लोगो लावायचा आहे, इथे तसेच जावा, तुमचं नाव टाका, काय टाकायचं असेल तर ते मी माझं कीबोर्ड देखील हे झालेलं आहे यूट्यूब मी सर्च करून घेतलं. इथं व्हाईटवरती क्लिक करतो, इथं तुम्हाला कोणताही फोन ॲड करून घ्यायचा आहे, मी आत्ता करणार नाही. ओके, तर सेट करून देतो कुठेही तुमच्या हिशोबाने तुम्ही इथं कुठेही ठेवू शकता. आणि मित्रांनो या व्हिडिओला कमेंट जास्त करा मित्रांनो. ओके, मला खूप मेहनत लागली, मेहनत खूप लागली, लास्टपर्यंत लोगो वाढा. ओके, एक कमेंट मित्रांनो टाकायला तुम्हाला काय होतं. ओके, तर तुम्ही टाकून घ्या. ओके, आता काय करायचं आहे, याच्यावरची इफेक्ट्स अप्लाय करायचे आहेत, काळजीपूर्वक व्हिडिओ एंडपर्यंत बघा. ओके, तर आता इथं व्हिडिओ बघितला, अजून थोडं व्हिडिओ बघा. ओके, तर एक बॅक आहे, बॅक सेक इफेक्ट मित्रांनो तुम्हाला सांगितलं मी पहिल्यांदा इफेक्ट मॉडिफाय आहेत, काळजीपूर्वक इफेक्ट बघा. हा इफेक्ट पहिल्यांदा मी कॉपी करेन, कॉपी केल्यानंतर एक नंबर आपल्या प्रोजेक्टवरती या. जस्ट आपलं काय करायचं आहे, जितके आपले टेक्स्ट PNG आहेत म्हणजे PNG करून दिलं त्याला इफेक्ट द्या. आणि तुम्हाला बघू शकता एक मोशन ब्लर इफेक्ट आहे, ते ऑन करा, तोच इफेक्ट पूर्णपणे कॉपी करा, जेवढे टेक्स्ट PNG आहेत ते करा. लास्टला स्वभाव PNG दिला त्याला पेस्ट करू नका, असं ठेवा. तर तुम्हाला पेस्ट मारायचं असेल तर ठेवून द्या, मी काय अजून पेस्ट मारलेलं नाही त्याला. ओके, तर बॅक येतो, बॅक आल्यानंतर सेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा, 2 नंबरचा इफेक्ट कॉपी करायचा, हा देखील मॉडिफाय इफेक्ट आहे. कमेंट टाका आणि पटकन सबस्क्राईब करा, इथं तुम्हाला घंटी. ओके, तर बघू शकता आता हा इफेक्ट कुठं अप्लाय करायचा आहे, 1 नंबर 2 नंबरच्या फोटोवरती आहे, पेस्ट करा. पेस्ट केल्यानंतर यातलं काय काय बघू शकता, ब्लर दिसत आहे खूप, एक्सपोजर आणि गामा इफेक्ट काढून टाका. काढून टाकल्यानंतर तुम्हाला इथे एक वरती हाईट करायचं आहे, बघू शकता इफेक्ट. परत नाही एक्सपोजर आणि गामा इथे काढून टाका. अशा प्रकारे तुम्हाला इफेक्ट दिसून जाईल. ओके, आणि तुम्हाला तिथे एक शिफ्ट इफेक्ट आहे तो अशा प्रकारे करून घ्या किंवा नका, हाईड करा. हाईड केल्यानंतर अशा प्रकारे दिसेल. ओके, ओके, पेस्ट केल्यानंतर बॅक या. बॅक आल्यानंतर 3 नंबरचा इफेक्ट कॉपी करा. कॉपी केल्यानंतर व्हिडिओमध्ये या. ओके, तर मित्रांनो मला सारखं सारखं सांगायला नका, कमेंट करा, त्याशिवाय ही होत नाही. ओके, आता हा इफेक्ट ह्याला एक्सपोजर, सॉरी सर्वात आधी आपण इथं याला हे काय करूया, यातला 1 नंबरच्या वरती क्लिक करा. सॉरी, 1 नंबरच्या वरती आपण इफेक्ट इथं दिला नाही, याच्यावरती क्लिक करा, इफेक्टवरती जावा आणि इथं तुम्हाला इथं खाली इथं सर्च करा, इथं खाली इकडे या, अशा प्रकारे इथं बटन आहे बघा, यांनी चॅनल रेप आहे, RGB select करा, स्टँडर्ड सेटिंगवरती जावा, जिथं जे आहे तिथं जी करा, ए आहे ते ए करा आणि तिथं वाय करा. ओके, आता जे असतं चॅनल RGB effect copy करा. मग जर कडबड झाली इथं एक पेस्ट करून ठेवा इफेक्ट आणि इथं देखील आता कुठंवर तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करायचं सांगून देतो. ओके, तर ओके झालं. आता काय करायचं, बॅक यायला लागणार थोडं इफेक्ट कॉपी करायला. ओके, तर थोडं मग अशी गडबड होते, ते ट्रॅक्टरचा मित्रांनो आवाज येतो, त्यामुळे मी थोडे कन्फ्यूज झालो त्याला. ओके, तर बघू शकता हा 1 नंबरच्या फोटोला इफेक्ट पेस्ट आला. पेस्ट मारल्यानंतर त्यातला बघू शकता इफेक्ट कोणता काढायचा आहे, हे दोन्ही इफेक्ट ऑन करा. ऑन केल्यानंतर इथं हा देखील एक करा आणि इथं जीव गेल्यासारखा एक इफेक्ट दिसतो, ट्रुबलेश हा इफेक्ट रिमूव्ह करा. आणि तुम्हाला इथं परत एक्सपोजर गामा देखील काढू शकता, मी काढून देतो. ओके, परतनं काढलेलं आहे. ओके, आता बॅक आहे, इथे 2 नंबरच्या फोटोवरती क्लिक करा. फोटोला बघू शकता पेस्ट केल्यानंतर ते तुम्हाला दोन एक इफेक्ट ऑन करायला लागतील. अशा प्रकारे पिस्कडताना अशा प्रकारे इफेक्ट दिसून जाईल. ओके, तर काय नाही मित्रांनो, आजचा व्हिडिओ एवढेच होतो. आता काय करायचं, व्हिडिओ तुमचा कम्प्लिटली रेडी झालेला आहे, बघा सगळे. ओके, तर अशा प्रकारे दिसून जाईल. तुम्हाला बॉर्डर पेंज करायचं असेल तर करावं ते सांगायचं. ओके, पुढच्या व्हिडिओमध्ये सांगूया. तर इथं बघू शकता, इथं CH option click करायचं, रिसेट किती ठेवायचं बघू शकता बरोबर. इथं बघू शकता, इथं तुमची MB आहे, इथे इथं बरोबर MB नाही, HD क्वालिटीमध्ये इथं 10 आणि 8 ठेवायची इथं. ओके, बरोबर 10 ठेवतो मी. 10 ठेवल्यानंतर फुल ठेवायचं आहे, एक्सपोर्ट करायचं आहे आपल्या गॅलरीमध्ये. आणि हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. सेवचं बटन दिसेल, डाउनलोड करून टेटलाच ठेवा आणि इंस्टाग्रामची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिल्या, पटकन जाऊन मला मेन्शन करा. ओके, तोपर्यंत बाकी चॅनल बरं तो पण क्रिएटर बना. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.